ओम नमः शिवाय. परमपूज्य आई लिखित परमार्थ मार्गदर्शन भाग पहिला, गोपाळकाला गोष्ट अठ्ठेचाळीसावी. एक दिवस बादशाह बिरबलास बरोबर घेऊन शहरात फेरफटका करायला निघाला असता रस्त्यात एक गाय मुतू लागली. तेव्हा त्याच बाजूने जाणाऱ्या एका ब्राह्मणाने ते गोमूत्र घेऊन आपल्या शरीरावर शिंपडले व थोडेसे प्राशनही केले. ते पाहून बादशाह बिरबलास म्हणाला, सर्व जातीत तुम्ही ब्राह्मण श्रेष्ठ म्हणून घेता, तेव्हा गाईचे मूत्र पिता कसे? त्यासमयी बिरबल म्हणाला, गायीमध्ये अनंत देवता आहेत, म्हणून गाईचे मूत्र पवित्र समजले जाते. त्यामुळे सुयेर सुतकाचा दोष घालविण्यासाठी गोमूत्राचे सिंचन केले जाते. ती गोष्ट जाऊ द्या. आज सारे जग एका ब्राह्मणाचे मूत्र पीत आहे, ही गोष्ट आपल्याला माहीत आहे का? बिरबलाचे हे शब्द ऐकून बादशहाने आश्चर्याने विचारले, ते कसे? बिरबल म्हणाला, पूर्वी समुद्राचे पाणी नदीच्या पाण्याप्रमाणे गोड होते. एके दिवशी अगस्त्य मुनींना समुद्राचे पाणी पिऊन टाकले. त्यामुळे सारे प्राणी पाण्यावाचून मरू लागले. नंतर सर्व लोकांनी त्यांची प्रार्थना केली, तेव्हा ते त्यांनी लघवीच्या द्वारे बाहेर सोडले. त्या घटकेपासून समुद्राचे पाणी खारे झाले, अशी आमच्या पुराणात कथा आहे. समुद्रातील पाण्यापासून जे मीठ तयार होते ते सारे जग खात आहे. तेव्हा सर्वच त्या ब्राह्मणाचे मूत्र पितात असा अर्थ होत नाही का? बिरबलाचे हे उत्तर ऐकून बादशाह निरुत्तर झाला. श्री गोपालकृष्ण महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय.